सोशल मीडियाचा प्रभाव आजकाल सगळ्या वयोगटातल्या लोकांवर दिसून येतो. सध्या तरुणाईमध्ये के ड्रामा व BTSची क्रेज दिसून येते. BTSच्या वेडापायी लोक कोणत्या थराला जाऊ शकतात याचं उदाहरण नुकतंच महाराष्ट्रात पाहायला मिळालं. धाराशीव जिल्ह्यातली एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. दक्षिण कोरियातील BTS या ग्रुपला भेटण्यासाठी जाता यावं म्हणून 3 अल्पवयीन मुलींनी चक्क स्वतःच्याच अपहरणाचा बनाव रचल्याची माहिती मिळाली आहे. धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील न्यूनगर तांडा येथे हा प्रकार घडला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यातील एक मुलगी 11 वर्षांची असून इतर 2 मुली 13 वर्षांच्या आहेत. 3 अल्पवयीन मुलींनी स्वतःच्या अपहरणाचा बनाव रचण्याची घटना धाराशीव जिल्ह्यात घडली आहे. या तिघींना त्यांच्या आवडत्या के-पॉप बँड BTSच्या सदस्यांना भेटायचं होतं. त्यासाठी त्यांना दक्षिण कोरियाला जायची इच्छा होती. दक्षिण कोरियाला जायचं म्हटल्यावर हाताशी पैसे हवेत. त्यामुळे दक्षिण कोरियाला जाण्यासाठीचे पैसे जमवण्यासाठी त्यांनी अपहरणाचा बनाव रचला. त्यासाठी त्या पुण्याला जाणार होत्या. पण पोलिसांनी अर्ध्या तासात त्यांचा कट उधळून लावला आणि त्यांना ताब्यात घेतलं. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ भागातून या 3 मुलींनी स्वतः वडिलांना फोन केला आणि अपहरण झाल्याची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी मोबाईलचं लोकेशन शोधलं आणि मुलींना गाठलं. पोलिसांनी या मुलींना ताब्यात घेतलं आणि पालकांकडे सोपवलं. कोरियाला जाण्याच्या उद्देशाने या मुलींनी स्वतःच्या घरातून 5,000 रुपये चोरले होते. उमरग्यातून पुण्यात जाऊन मग पैसे कमावून कोरियाला जाण्याचा या 3 मुलींनी प्लॅन केला होता. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा डाव उघडीस आला. उमरग्यातील ज्ञानेश्वर विद्यालयातून पिवळ्या रंगाच्या स्कूल बसमध्ये काही लोकांनी मुलींना किडनॅप केलं आहे असा फोन पोलिसांना 27 डिसेंबरला आला होता. त्यानंतर पोलिसांनी तत्काळ तपासाची चक्रे हलवली आणि मुलींना शोधून काढलं. स्थानिक पोलिसांच्या मदतीने धाराशीव पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावला. पण या सगळ्या प्रकरणानंतर ग्रामीण भागातील अल्पवयीन मुली कोरियातील बँडच्या प्रेमात कशा पडल्या असा प्रश्न सगळ्यांना पडला आहे. तसेच बँडला भेटायला जाण्यासाठी पैसे गोळा करता यावेत म्हणून स्वतःच्या अपहरणाचा कट अल्पवयीन मुलींनी कसा रचला याबद्दल आश्चर्य व्यक्त होत आहे.